नाही नाही, पोहेच खाऊन आले.
मी घालू का पाठी ना तू बसते का?
दाल इकडं आली आहे आणि अण्णांना खायचा आहे दालचा भात, veg दालचा. श्रावण चालू आहे, सो मग मी आली तर म्हटलं दालच्या भातची तयारी करूया. तर इकडे राईस आहे आणि इकडे घेतला हा मसाला, खडे मसाला. सो आता आपण राईस आधी शिजायला टाकू, तोपर्यंत आई यांना मला भाजी निवडून देत आहेत. आंबट चुका, भोपळा, बटाटा, हे आहे काय मिरची आणि काय ना पुदिना.
पुदिना. पुदिना आणायला सांगितलं होतं काय
इथं मिळतो ना खाली? हां, तर एवढंच लागणार आहे आणि मस्त आपण छान दालचा बनवूया. तर चला आपण दालचा बनवायला सुरुवात करूया. कधी राईस घेतला.
पातीला देऊ ना तुला का कुकरमध्ये टाक?
नाही, या पातीला टाक, इथं दिसत.
होय, नाही नाही, तेच नाही होणार बाई.
होईल होईल.
हा, ते
हो ना.
हो, पुदिना पण आहे.
बघू बघू कोण आला. शार्विल आला का? अरे बापरे, ड्रॅगन फ्रूट कुणी खाल्ला? छान होता, छान छान होता ना? हा, आणि याची हेल आपण नको ना, मी पोहे खाल्लेत, नको, मी पोहेच खाऊन आले, पोहे केले होते, पोह्याचा नाश्ता केला.
बाजरीची भाकर आहे.
नको, आता आपण दालचा करतोय ना, दालचा खायचा आहे ना तुम्हाला?
झाली.
मला म्हटले दालचा खायचा आहे, ये तू. म्हटलं ठीक आहे, बाय बाय जावापूर. छान मस्त आंबट चुका आणि भोपळा मस्त छान छान घेतलाय. तुम्हाला तुम्ही आंबट चुका ह्याच्यामध्ये टाकू शकता, पालक टाकू शकता, पण आंबट चुका आणि भोपळा पाहिजे दालच्यामध्ये. आपण एक बटाटा टाकणार आहे, 4 टोमॅटो घेतले. आता आपण हे आधी डाळीसोबत सगळं शिजायला टाकून घेऊया. आधी मोठे मोठे टोमॅटो ठेवले तरी काय हरकत नाहीये.
इकडे घेतला आहे आंबट चुका, बटाटा आणि भोपळा, हे सगळं स्वच्छ धुवून घेतलं आहे. डाळी घेतल्या, तुरीची डाळ घेतली आहे आणि मुगाची डाळ. तुम्ही ह्याच्यामध्ये हरभरा डाळ, परत आपली लाल डाळ जी असते ती पण टाकू शकता. आणि आता टोमॅटो, हे सगळं आपण आता कुकरला लावूया. त्याच्यानंतर डाळ धुवून टाकली आहे, पाणी टाकून आपण शिजायला टाकूया, हळद टाकून. मसाल्यातले डब्यांमध्ये चमचे बघा किती छान आहेत ना. आता आपण ह्याच्यात हळद टाकली, थोडी मीठ टाकलं आहे. आता हे छान मस्त चिंच टाकली आहे बघा, मी चिंच टाकली. असं सगळं आपण मस्त छान शिजवून घ्यायचं आता. हे 3 शिट्ट्या घेऊ. लक्षातच नाही मला तुम्हाला दाखवायचं. सो मी पुदिना घेतला इकडे, मिरची, आलं आणि लसूणच्या 4-5 पाकळ्या मी डायरेक्ट मॅश करायला घेतलं आणि माझ्या लक्षात नाही तुम्हाला दाखवायचं. सो आता मी ते बारीक करून, हे बघा मस्त डाळ सगळं शिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता मस्त सगळं शिजलेलं आहे. आता याला घोटायची पण गरज नाही, एवढी छान मस्त डाळ शिजलेली. आता याच्यात आपण हा दालचा मसाला ॲड करू. थोडंसं परतून झालं की अख्खा दालचा मसाला मी टाकला आणि एक चमचाभर किंवा थोडीशी लाल तिखट, एकदम थोडंसं टाकायचं, आई थोडंसं टाका, हां बस बस, कारण मिरची आहे ना, बस नको बस नको.
मिरची.
छान मस्त हा टाकली, पण थोडीशी हळद टाकली आपण, अजून थोडी टाकू. हे बघा असं छान मस्त परतून घ्यायचं, थोडा बारीक गॅस केला 2 मिनटं. आता याच्यामध्ये परत एकदा सांगते, मी भोपळा घेतला, आंबट चुका घेतला, टोमॅटो टाकले 4, एक बटाटा टाकला मी आणि चिंच, हे सगळं आपण मस्त छान शिजून घेतलं, थोडीशी हळद आणि मीठ टाकून. आता हे मस्त छान शिजलेलं आहे. आता आपण हे डायरेक्ट ह्या मसाल्यामध्ये ॲड करूया. सरकायचं
हलवलं का?
मस्त असं छान झालेलं आहे. थोडंसं पाणी तुम्हाला जितकं पातळ पाहिजे तसं तुम्ही थोडं पाणी याच्यात ॲड करा.
हा.
सो मी थोडं पाणी ॲड करते. छान उकळी आले की मस्त कोथिंबीर वरतून टाका आणि आपला झाला दालचा तयार.
कोथिंबीर नाही टाकत ना? का टाकतात?
टाकतात की आपण टाकू शकतो वरतून. हे बघ, हे बघा मस्त छान.
हा, बाकी टाकतात त्यामध्ये.
आता थोडंसं मीठ टाकायचं, थोडं मीठ टाक.
हम्म.
कसं झालं ना? ओके
एकदम.
ओके का?
Okay okay.
तर चला आपण पण खाऊया दालचा भात. Okay okay okay.
चहा पाहिजे चहा.
हा, काळा चहा नको तिला, गोरा चहा पाहिजे, गोरी म्हणजे हा.
म्हशी.
ह्याला काय पाहिजे? चहा पाहिजे.
हा, दुधाचा चहा पाहिजे तिला. जा पळ आता.
म्हशी गेली, म्हशी गेली.
बापरे. जाऊ ना,
आत्या चालली ना.
बाय बाय बाय. येते मी, टुचूक करून येते. आम्हाला टुचूक करायचंय, बाऊ झालाय. हा.
टुचूक करायला जाते.
बाय.
बाळा, रडू नको बाळा.
चल दीदी. नाही ना, नको ना सोन्या, नको ना. मी येते, लगेच येते. नेक्स्ट संडेला, नेक्स्ट संडेला येणार. हा, प्रॉमिस प्रॉमिस प्रॉमिस.
रड नको बाळा.
आता काय खरं नाही, आज त्यांनी सोडलंच नाही मला.
अरे
मग दिवसभर राहील तरी पण अजून.
हा.
ए, मला चिमटून का घेतोय?
<laughs> नको नको, आईला चिमटन. ए,
मम्मा,
बाऊ आहे
नको नको नको
ओय, थोडा वेळ
बाबा मला बाऊ.
नको नको.
थांबू ना.
आय घेते घेते, थांब.
ओय, थोडा वेळ थांब.